Kolhapur जिल्ह्यातील नांदणी गावातील जैन समाजाच्या मठातून पवित्र मानला जाणाऱ्या Mahadevi हत्तीणीला Gujarat येथील वनतारा रेस्क्यू सेंटरमध्ये हलवण्यात आलं. या निर्णयाच्या निषेधार्थ नांदणी गावातून एक अभूतपूर्व चळवळ उभी राहिली आहे. गावकऱ्यांनी आणि जैन समाज बांधवांनी एकत्र येत जिओ आणि अंबानीच्या सर्व उत्पादनावर बहिष्कार टाकण्याचा ठराव केला आहे. ही मोहीम आता केवळ नांदणीपुरती मर्यादित न राहता संपूर्ण Kolhapur जिल्ह्यात पसरत आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर NGTV Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. Mahadevi हत्तीण जैन समाज आणि नांदणी गावकऱ्यांसाठी श्रद्धेचं प्रतीक होती. तिच्या स्थलांतरामुळे समाजाच्या धार्मिक आणि भावनिक भावना दुखावल्या गेल्या आहेत. या विरोधात लाखो लोकांनी रस्त्यावर उतरून निषेध नोंदवला, मात्र प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. Mahadevi आमच्या गावची शान होती, तिला जबरदस्तीने घेऊन जाणं आम्हाला मान्य नाही, असं नांदणी गावातील जैन समाजाचे प्रतिनिधी सांगतात. या प्रकरणाने आता राजकीय वळण घेतलं आहे. Kolhapur जिल्ह्यातील काही प्रमुख राजकीय नेत्यांनी या आंदोलनाची दखल घेतली असून त्यांनी सह्यांची मोहीम सुरू केली आहे.
त्या मठामध्ये गेले अनेक वर्ष हत्ती तिथं त्या ठिकाणी आहे आणि 200 वर्षाची परंपरा आहे. तिथं मठांमध्ये हत्ती आहे, परंतु आता सगळे हत्ती हे वंताराला घेऊन जायचं नियोजन सरकार करतंय. सामाजिक बांधिलकी ठेवून किंवा धार्मिक भावना या हत्ती नेण्यामुळे दुखवण्याची शक्यता आहे. त्यामुळे आमची सरकारला विनंती आहे की याचा फेरविचार करावा. 200 वर्षाची परंपरा आहे, ती परंपरा जैन समाजाची आपण मोडणार आहेत का? जैन समाजाची आस्था या सगळ्या मिरवणुकीच्या पाठीमागं प्रामुख्यानं त्या ठिकाणी असते. अनेक धार्मिक कार्यक्रम असतात, त्यावेळी त्या हत्तीवरून अनेक मंडळी येत असतात, पूजेला येत असतात. आणि म्हणून आमची विनंती आहे सरकारला की या संदर्भात धोरणात्मक निर्णय न घेता ज्या ज्या मठांच्याकडे जे जे हत्ती आहेत त्यांना निगा कशी राखायची सांगा, त्यांच्यावर काही नियम असतील तर ते नियम लागू करा, परंतु सगळेच उचलून तुम्हाला हत्तीच घेऊन जायचं असेल तर आमचं नुकसान करणारे हत्ती दाजीपूरमध्ये आहेत, तर जे शेतकऱ्यांचं नुकसान करतात ते पकडाने घेऊन जावा, चंदगड बसणं हत्ती आहेत ते. हे जे ऑलरेडी आहेत, व्यवस्थित आहेत, माणसाळलेले आहेत, त्यांना का घेऊन जाताय आमचा प्रश्न आहे.
हा केवळ जैन समाजाचा प्रश्न नाही तर संपूर्ण Kolhapur च्या अस्मितेचा प्रश्न आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते ही घटना राज्य सरकारसाठी महागात पडू शकते आणि त्याचा प्रभाव निवडणुकीत महत्त्वाचा ठरू शकतो. जैन समाज हा निवडणुकीत गेम चेंजर ठरू शकतो. जिओ आणि अंबानींच्या उत्पादनावर बहिष्कार आता कायदेशीर लढाई लढण्याची तयारी गावकऱ्यांनी सुरू केली आहे. जैन समाजाच्या भावना, गावकऱ्यांचा रोष आणि राजकीय नेत्यांचा सहभाग यामुळे हा विषय आता राज्य पातळीवर चर्चेचा ठरला आहे. येणाऱ्या काळात या आंदोलनाचा राजकीय परिणाम काय होतो हे पाहणे महत्त्वाचं ठरेल. ही बातमी NGTV Marathi news चॅनलसाठी Kolhapur येथील प्रतिनिधींनी तयार केली आहे. अधिक अपडेटसाठी NGTV Marathi news चॅनलशी संपर्कात राहा आणि NGTV Marathi news चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.